नमस्कार मंडळी, आज आपण करतोय चवळी बटाटा रस्सा भाजी. भाजी चवीला अतिशय मस्त चमचमीत झाली आहे. कमीत कमी साहित्य आणि सोप्या पद्धतीने आपण भाज्या करतो, तर त्यातलीच एक. चला सुरुवात करूया. ही भाजी मी 3 ते 4 लोकांसाठी करते. एक वाटी चवळी छान धुवून घ्यायची आणि तिला कमीत कमी 4 तास किंवा रात्रभर भिजवून घेतली तरी चालेल. मी रात्रभर चवळी भिजवून घेतली आहे. त्यानंतर तिथलं पाणी काढून टाकायचं. कुकरमध्ये चवळी घालायची. चवळी बुडेल आणि वर राहील एवढं पाणी घालायचं. चिमूटभर हिंग इथेच घालायचं आहे. हिंग जेव्हा आपण शिजताना घालतो तेव्हा चव अतिशय छान येते. एक बटाटा सोलून त्याच्या फोडी करून घातल्या आहे. कुकरला 3 शिट्ट्या करून घेतल्या आहे. कुकरची वाफ केल्यावर आपण कुकर उघडला आहे. बघा, आपला बटाटा आणि चवळी दोन्ही अगदी मस्त शिजलेले आहे. आता मुठभर कोथिंबीर, 10 ते 12 लसूण पाकळ्या, जिरं, 2 चमचे खोबरं, ओलं किंवा सुकं कुठलंही चालेल, आणि आलं याचा एक क्रश करून घ्यायचा आहे पाणी न घालता. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तेल कमी किंवा जास्त करू शकतात. मोहरी घालायची. मोहरी तडतडली की 2 आपण कांदा घालायचा आहे. आपल्या यामध्ये एक कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा आपल्याला छान नरम होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान नरम झाला की त्यामध्ये आपलं वाटण घालायचं आहे. यामध्ये आपण 2 चमचे खोबरं, लसूण, जिरं, आलं आणि कोथिंबीर घेतली आहे. हे वाटण पण तेलावर छान परतून घ्यायचं आहे. बघा, आता आपलं वाटण छानपैकी तेलावर परतलं गेलं. वाटण घातल्यावर गॅसची पॉवर कमी करायची. व्यवस्थित परतलं गेलं की त्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि एक पाऊण चमचा घातली मी धना पावडर. हे तिन्ही कोरडे मसाले घालायचे आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. बघा, जेव्हा आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटलं गेलं पाहिजे. बघा, अशा तऱ्हेने तेल छान सुटलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण घालतोय टोमॅटो. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी भाजी छान लागते. मी यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे, तोही बारीक चिरून घेतला आहे. गॅसची पॉवर कमी करायची. टोमॅटो घातल्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला टोमॅटो पण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटो छान परतला गेला आहे. बघा, मसाल्यानी आणि टोमॅटोनी मस्त तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता चिमूटभर मी साखर घालते, जेणेकरून आपली टोमॅटोची टेस्ट बॅलन्स होते, त्याचबरोबर भाजीची चव वाढते. तर मी यामध्ये चिमूटभर साखर घालून परतलं आहे आणि यामध्ये आपली शिजलेली चवळी आणि बटाटा घालायचा आहे. आता चवळी बटाटा घातलेला आहे. आता भाजीला तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्ट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही या भाजीला पाणी घालायचं आहे. तर बघा, अशा तऱ्हेने मी मध्यम पातळ म्हणजे घट्ट, फार पातळ नाही फार घट्ट नाही अशी भाजी केलेली आहे. तर पाणी घालून घ्यायचं आहे. मीठ आपण आधी घातलं होतं चवळी शिजताना, त्यानंतर टोमॅटोवरही घातलं आहे, तर मीठ गरज असेल तर घाला, नसेल तर घातलं नाही तरी चालेल. थोडासा मी इथं गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास गोडा मसालासुद्धा घालू शकता. आणि गॅसची पॉवर बारीक करायची आणि 3 ते 4 मिनटं भाजी छानपैकी शिजू द्यायची आहे, जेणेकरून सगळ्या मसाल्याच्या चवळीची चव छान एकजीव होते की आपली चवळी भाजी तयार होते. भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर अतिशय मस्त लागते. नक्की करून बघा चवळी बटाटा रस्सा भाजी.